नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी लोकसभा मतदारसंघात भाजपने केलेल्या विकासांचे कार्यकर्त्यांना मोठं बळ दिलं. त्यामुळे भाजपाकडे नवीन कार्यकर्ते येतात. कार्यकर्ते हेच आमची मोठी ताकद आहे. यामुळे आम्ही नेहमी कार्यकर्त्यांना सन्मान देत आलो. नवीन कार्यकर्त्यांच्या आगमनाने भाजप पक्षाला आणखी बळ मिळालं. नवीन कार्यकर्त्यांच्या बळावरच चिकोडी लोकसभेची निवडणूक आपण जिंकून दाखवू असा विश्वास चिकोडी लोकसभेचे खासदार व भाजपाचे उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांनी व्यक्त केला. चांद शिरवाड येथील माजी ग्रामपंचायत अध्यक्ष सुरेश खोत, संदीप खोत यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्षातून भाजपात प्रवेश केला. यावेळी या नवीन कार्यकर्त्यांचं स्वागत करताना खासदार जोल्ले बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार शशिकला जोल्ले होते. पुढे बोलताना खासदार जोल्ले म्हणाले, निपाणी मतदारसंघात आमदार शशिकला जोल्ले आणि आपण विकास करताना कोणतेही राजकारण केले नाही. प्रत्येकाला विकासात सहभागी करून घेतलं. यामुळे आपल्याकडे कार्यकर्त्यांची मोठी फौज तयार झाली. या कार्यकर्त्यांच्या जीवावरच आपला विजय निश्चित असल्याचं खासदार जोल्ले यांनी सांगितलं. आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या, केंद्र सरकारची विकास कामे आणि खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी चिक्कोडी मतदारसंघातील केलेल्या विकास कामांमुळे भाजपा प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांची आणि पाठिंबा देणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या जास्त आहे. केंद्रात भाजपाची सत्ता असावी, पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी आहे, पुन्हा केंद्रात यावं अशी प्रत्येक कार्यकर्त्यांची तळमळ आहे. या तळमळीतून काम करीत भाजपाला विजयाची हॅट्रिक करण्याचं काम कार्यकर्ते करणार आहेत. चिकोडीतून अण्णासाहेब जोल्ले हे भरघोस मतांनी विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी निपाणी मतदारसंघातील चांद शिरवाड येथील माजी ग्रामपंचायत अध्यक्ष सुरेश खोत यांच्या नेतृत्वाखाली संदीप खोत, सचिन खोत, बसवराज कुडचे, राकेश खोत, अभिषेक पाटील, आदर्श खोत, सुनील सुतार आणि देवा ग्रुपच्या सर्व सदस्यांनी भाजप पक्षात प्रवेश केला. यावेळी अण्णाप्पा पाटील, संजय पाटील, शीतल लाडगे, अजित तोडक, अनिल पुजारी, अमर कांबळे, महावीर लडगे, जावेद मुजावर, शीतल पाटील, सुभाष पाटील यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.